आमदार संग्राम जगतापांना अजित पवारांनी सूचना केल्यात. Beed चा मोर्चा सोडून मुंबईत येण्याची त्यांना सूचना केली. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमक वक्तव्य करत असल्यानं जगताप चर्चेत आहेत. त्यामुळे Sangram Jagtap यांना यापूर्वीही अजित पवारांनी सूचना केलेल्या, मात्र तरीही त्यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमकपणा कमी केलेला नाही. अखेर आज त्यांना मुंबईत येण्याच्या सूचना दिल्यात. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, नेमकं कधी बोलवलेले अजित पवारांनी जगतापांना मुंबईत?
आपण पाहतो की आमदार Sangram Jagtap जे ते सातत्याने वादग्रस्त विधानं करत आहेत. या संदर्भात पक्षाकडून त्यांना कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात आली होती आणि त्याच्यानंतर स्वतः आता पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar यांनी त्यांना थेट मुंबईला बोलावून घेतलेलं आहे. बीडमध्ये खरं तर आता मोर्चा पार पडणार आहे, मात्र तो मोर्चामध्ये सहभागी न होता त्यांना थेट मुंबईत बोलवण्यात आलेला आहे, अशा पद्धतीची माहिती आपल्याला मिळते आहे. आणि आपण पाहत आहोत की मागच्या काही दिवसांमध्ये हिंदू मुस्लिम असा भेदभाव करणारे वक्तव्य जे आहेत ते Sangram Jagtap यांच्याकडून केली जात होती आणि त्या संदर्भात आज पुन्हा एकदा Ajit Pawar यांच्याकडून त्यांची कान उघडणी होण्याची शक्यता आहे.
हां, ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी रुपाली. तर Sangram Jagtap हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अतिशय आक्रमक झालेले आहेत. या आधीही त्यांना सूचना केलेल्या, मात्र तरी ते ऐकत नसल्यानं अखेर त्यांना आज मुंबईत बोलावण्यात आलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.